राम राम. हिवाळ्यात बाजरी खाणे अतिशय फायदेशीर असते. बाजरीमुळे पचन सुधारते. बाजरीत भरपूर फायबर्स असतात, त्यामुळे वजन नियंत्रित राहते. बाजरीमुळे शरीराला ऊर्जा आणि ऊब मिळते, त्यामुळे हिवाळ्यात बाजरीचे वेगवेगळे पदार्थ केले जातात. नमस्कार, Abhi's Homeमध्ये आपले खूप खूप स्वागत आहे. आज आपण फक्त बाजरीचं पीठ वापरून ग्लुटेन फ्री मस्त खुसखुशीत चविष्ट मसाला बाजरीची पुरी कशी करावी ते पाहणार आहोत.
त्यासाठी इथे मी 2 वाट्या भरून बाजरीचं पीठ घेतलेलं आहे. बाजरीचं पीठ खूप जुनं नसावं, जुनं पीठ असल्यास त्याला कडवटपणा येतो.
चटपटीत मसाला पुरीसाठी मसाला तयार करू. त्यासाठी पाव चमचा ओवा, अर्धा चमचा जिरे, 1 चमचा धणे हे सगळं पाणी न घालता मिक्सरला फिरवून घेऊ.
तर हे बघा, मिक्सरला मी अशा प्रकारे किंचित हे जाडसर फिरवून घेतलेलं आहे. आता यामध्ये घालूया 2 बारीक हिरव्या मिरच्या आणि साधारण 7 ते 8 मी इथे लसणाच्या पाकळ्या सोललेल्या आहे. ह्या घालून आपण पुन्हा पाणी न घालता फिरवून घेऊ. आता यात आपण एक एक करून सगळे मसाले घालू. सगळ्यात आधी घालूया थोडीशी हळद. त्यानंतर यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीपुरतं सेंधव मीठ. तयार केलेलं यामध्ये घालूया वाटण. 1 चमचा साधारण तीळ. तीळ घातल्यामुळे पुरीला छान खुसखुशीतपणा येतो. धुवून बारीक चिरलेली कोथिंबीर आणि इथे मी कसुरी मेथी घेतलेली आहे. ही आपल्याला काय करायचं आहे, हातावरती घ्यायची आणि अशा प्रकारे याला आपण चोळून मग घालू. यामुळे काय होतं, टेस्ट खूप छान लागते. किंवा तुम्ही यामध्ये ताजी फ्रेश मेथी घातली तरी चालेल. आता हे वरती काड्या काड्या राहिल्या, या मी नाही घालत आहे कारण की या दातामध्ये अडकतात. आता सगळे मसाले आपण व्यवस्थित पिठामध्ये एकत्र करून घेऊ आणि यामध्ये आपल्याला घालायचं आहे साधारण 1 चमचा थंड तेलाचं मोहन. यामुळे काय होतं, पुरी खूप छान खुसखुशीत होते आणि मऊ राहते, कडक होत नाही. सगळ्या पिठाला तेल लागेल अशा प्रकारे आपण व्यवस्थित चोळून घेणार आहोत. आता आपण यामध्ये थोडं थोडंसं पाणी घालून घट्ट गोळा मळून घेणार आहोत. आपल्याला सैल गोळा नाही मळायचा आहे, कारण की काय, बाजरीच्या पिठाला खूप लवकर पाणी सुटतं आणि मग ते पीठ सैल होतं, त्यामुळे पुऱ्या व्यवस्थित करता येत नाही. पाणीसुद्धा खूप कमी लागतं, त्यामुळे अंदाज घेत घेत अगदी थोडं थोडंसं पाणी घालावे.
बाजरीमध्ये भरपूर कॅल्शियम आणि लोह असतं.
तर इथे मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. हे पीठ आपल्याला मुरत ठेवायचं नाहीये, ताबडतोब याच्या आपल्याला पुऱ्या करायला घ्यायच्या आहे. आता इथे मी तयार पिठामधून एक थोडासा गोळा घेऊन याचा अशा प्रकारे पेढा तयार करून घेतलेला आहे. त्याला आपण थोडंसं किंचित तेल लावू, कारण की काय, या पोळपाटावर जर आपण पुऱ्या केल्या ना तर या खाली चिटकण्याची शक्यता असते. त्यामुळे आपल्याला याला तेल लावून घ्यायचं आहे आणि प्लास्टिकच्या पिशवीवर ठेवल्यामुळे काय होतं, पुरी आपल्याला टाकायला सोयीस्कर होते. या पिठाला तडे जातात, त्यामुळे थोडेसे साईड आपल्याला अशा अशा प्रकारे दाबून याची पुरी लाटून घ्यायची आहे. पुरी आपल्याला खूप बारीक नाही लाटायची आहे किंवा खूप जाडसुद्धा नाही लाटायची आहे. आता ह्या पुरीला तडे गेलेले आहे, त्यामुळे आपण काय करू, ही जी वाटी आहे याने याला आपण छान मस्त गोल आकार करून घेऊ मस्त आणि साईडच्या कडे काढून घेऊ. एकीकडे मी पुरी लाटत असताना गॅसवर तेल गरम करायला ठेवलेलं होतं. तेल छान तापलेलं आहे. मीडियम फ्लेमवर मी तेल गरम केलेलं आहे. आता त्यामध्ये आपण थोडंसं एक पिठाचा गोळा घालू. तर बघा मस्त बबल्स येत आहे, गोळा वर आलेला आहे, म्हणजे तेल आपलं छान व्यवस्थित तापलेलं आहे. आपण ही जी पिशवीवरती पुरी लाटून ठेवली होती ही आपण अलगद हाताने अशा प्रकारे हातावरती काढून घेऊ आणि गरम तेलामध्ये आपल्याला हळू सोडायची आहे.
आधी गॅसची फ्लेम आपल्याला मीडियम ठेवायची आहे. पुरीवर गरम तेल घालू, झाऱ्याने अशी दाबू. साधारण 0.75 ते 1 मिनिटानंतर आपण साईड चेंज करू.
मस्त टम्म फुगली आहे पुरी. साईड चेंज करूया आपण आणि गॅसची फ्लेम आपल्याला लो ठेवून छान खमंग खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपण पुरी तळून घेणार आहोत. खमंग पुरी तळल्यामुळे काय होतं, 3 ते 4 दिवस सहज आपली पुरी टिकते. तुम्ही ही पुरी प्रवासात देखील नेऊ शकतात. तुम्ही जर खूप बारीक पुरी लाटली तर ती व्यवस्थित फुलत नाही. तर पुरी छान सोनेरी रंग येईपर्यंत मी तळून घेतलेली आहे. तयार पुरी आता आपण एका ताटामध्ये काढून घेऊ. एक पुरी मी अजून आपल्याला करून दाखवते. पुन्हा मी एक पेढा तयार करून घेतलेला आहे, त्याला थोडंसं तेल लावलेलं आहे. पुरी आपण ह्या पिशवीवरती लाटून घेऊ. आपल्याला खूप जाड किंवा बारीक पुरी नाही लाटायची आहे, एकदा थोडीशी जाड पुरी तरी चालून जाईल. त्यानंतर आपण वाटीने कट करून घेऊ. ही पुरी आपल्याला अलगद हाताने तेलामध्ये सोडावयाची आहे आणि बघा टाकता बरोबर पुरी वर आलेली आहे.
तर तेल छान तापलेलं आहे, त्यामुळे पुरी टाकता बरोबर वर आलेली आहे. आलटून पालटून आपण सेम प्रोसेसने मस्त सोनेरी रंग येईपर्यंत सगळ्या पुऱ्या तळून घेणार आहोत.
तर या साधारण मध्यम आकाराच्या 12 पुऱ्या बनून तयार झालेल्या आहे. मी आपल्याला एक पुरी दाखवते. वा मस्त बघा खुसखुशीत झालेली आहे.
तर आहे ना एकदम सोपी रेसिपी. तर ह्या हिवाळ्यामध्ये तुम्हीसुद्धा ह्या प्रकारची बाजरीची मसाला पुरी नक्की ट्राय करून बघा. व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त लाईक करा, आपल्या नातेवाईकांना मित्रांना शेअर करून खारीसा वाटा उचला. आणि हो, चॅनलवर नवीन असणार तर चॅनलला सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन दाबायला विसरू नका, म्हणजे येणाऱ्या व्हिडिओजचे नवीन नोटिफिकेशन सगळ्यात आधी आपल्याला मिळतील. पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत स्वस्थ रहा आणि मस्त रहा. धन्यवाद.